शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील सर्व नियमित कर्जदार शेतकरी बांधवांसाठी, खास करून ज्या शेतकऱ्यांनी आपल्या कर्जाची परतफेड केली आहे किंवा ज्या शेतकऱ्यांनी अल्पमुदत पीक कर्ज घेतलेलं आहे, तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट सध्या समोर येत आहे. खास करून विशेष म्हणजे की आपल्या महाराष्ट्र शासनाच्या सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग विभाग यांच्याकडून काल दिनांक 27/3/2025 रोजी हा एक अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे. आणि तुम्ही ते स्पष्टपणे पाहू शकता की विशेष म्हणजे की जे आपलं चालू वर्ष आहे, जे म्हणजे की 2024-25 मधील ज्या काही अर्थसंकल्पीय तरतुदी आहेत त्याचं वितरण करण्यासाठी किंवा जे आपले नियमित कर्जदार शेतकरी आहेत त्यांच्यासाठी जे काही व्याज सवलत योजना आहे ती म्हणजे की डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना. तर या योजनेसाठी अर्थसहाय्य देण्याबाबत आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने हा एक अतिशय महत्त्वाचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, खास करून आपल्या राज्यातील सहकारी संस्था असेल, कृषी पतसंस्था असेल, तर या सर्वांकडून आपल्या ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलं असेल किंवा जे काही पीक कर्ज घेणारे शेतकरी असतील आणि त्या पीक कर्जाची दरवर्षी 30 जूनपर्यंत संपूर्ण जे काही परतफेड करणारे शेतकरी असतील, अशा शेतकऱ्यांना व्याज सवलत जी आहे तर ते देण्यात येत असते. आणि यामध्ये ज्या काही आपल्या राष्ट्रीयकृत बँका असतील, ग्रामीण बँका असतील, खाजगी बँका असतील, तर या सर्वांसाठी ही योजना जी आहे ती लागू आहे आणि या सर्वांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. परंतु यामध्ये एक अतिशय महत्त्वाची अपडेट अशा प्रकारे आहे की या योजनेमध्ये थकीत कर्जास त्यासोबत मध्यम मुदत आणि दीर्घ मुदत कर्जा सदरची योजना जी आहे तर ती लागू नाही. आणि या योजनेअंतर्गत आपल्या शेतकऱ्यांना सहकारी कृषी पतसंस्थांमार्फत आणि बँकांमार्फत मिळणाऱ्या पीक कर्जावरील व्याजदराशी निगडीत व्याज सवलत देण्यात येत आहे. आणि यासाठी एक अतिशय महत्त्वाचा निर्णय आपल्या राज्य शासनाने घेतला आहे आणि तो म्हणजे की जी आपली ही डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना आहे, त्या योजनेअंतर्गत 2024मधील जवळपास 300 कोटी रुपयांची अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली होती आणि यापैकी सध्या 135 कोटी म्हणजे 300 कोटीपैकी 135 कोटी एवढा निधी सध्या वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. आणि राज्य शासनाच्या धोरणास अनुसरून डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत जी काही उर्वरित निधी आहे तर त्याची सुद्धा तरतूद करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. आणि आता एक अतिशय महत्त्वाचे अपडेट शासनाने तुम्ही ते पाहू शकता की जी आपली डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना आहे, त्या योजनेअंतर्गत 2024-25साठी जवळपास 300 कोटी रुपयांच्या अर्थसंकल्पित तरतुदी अनुसरून त्यापैकी 135 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिल्याने उर्वरित रक्कम जी आहे तर ती 165 कोटी रुपये जी आहे तर ते एवढ्या निधीचं जे वितरण आहे तर ते वितरण करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. आणि ज्यावर 165 कोटीच्या निधीच्या वितरणास मान्यता येणार आहे त्यावर तो निधीसुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि त्यामुळे जे जे शेतकऱ्यांनी आता आपल्या अल्पमुदत पीक कर्जाची नियमितपणे परतफेड केली असेल त्यांच्या खात्यामध्ये हे व्याजाचे जे पैसे आहेत तर ते जमा करण्यात येणार आहे. ते एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती. तर आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करा. चॅनल जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.